मनमाडमधील तापमानाचा पारा 42 अंशावरती पोहोचलाय. कडक उन्हाचा जनावरांना फटका बसतोय. दुपारी गाई म्हशींवरती पाण्याचा फवारा करण्यात येतो आहे. त्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संतोष खताळे यांनी, पाहूयात.
सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे आणि त्यातच मे महिना उजाडला आहे. अजून पावसाला एक महिना अवकाश आहे. मात्र जनावरांना थंडावा देण्याचं काम चांदवड तालुक्यात बघायला मिळते. आपल्याशी काही शेतकरी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. बाबा, काय सांगाल आपण जनावरांना आज पाणी मारताय?
हो, उन्हाळा दिवस आहे, खूप उष्णता झालेली आहे.
किती म्हशी तुमच्याकडे?
आमच्याकडं 3 म्हशी आहे, 13 गाई आहे.
मग हे तुम्ही आता त्यांना ते पाणी आणताय, कसं टँकरनी
हे पाणी टँकर भरून ट्रॅक्टरच्या सहाय्याने आम्ही आणतो.
त्यांना हे थंडावा द्यायचं काम करताय का?
थंडावा द्यायचं काम जवळजवळ 42-43चं तापमान झालेलं आहे.
तापमान आहे,
जनावरं अशी वाफा मारताय, त्याच्यामुळं आम्ही फॅन लावून पाणी मारतोय.
त्याच्यामुळे तुम्ही त्यांना पाणी
या सर्व गोष्टी आम्ही जनावरांकडे लक्ष देऊन अगदी त्यांची व्यवस्था करतोय.
लहान मुलासारखं जपतोय आपण.
हो, लहान मुलासारखं त्यांना जीव लावतोय.
एकंदरीत आपण बघितलं, लहान मुलांसारखं त्यांना प्रेम करत शेतकरी जपतोय आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे त्याचं टेम्परेचर जास्त 42-43 झाल्यामुळे जनावरांना पाणीसुद्धा ते टँकरद्वारे आणून मारत आहे. जय महाराष्ट्रासाठी संतोष खताळ, मनमाड, नाशिक.